आज आमच्या मित्राच्या वडिलांचे वर्षश्राद्ध होते. हार वगैरे काही घेऊन जाण्यापेक्षा मस्तपैकी गुलाबाचं रोपटं घेऊन आलो.
हाय मित्रांनो, कसे आहात सर्वजण? आजचा व्हिडिओ कुठल्याही कार्यक्रमाला जाताना, वर्षश्राद्ध असून दे, हॅपी बर्थडे असून दे, अवश्य हार ते घेऊन जाण्यापेक्षा एखादं रोपटं घेऊन जावा. हार काय दुसऱ्या दिवशी कचऱ्यात जाणार, रोपटं घेऊन गेला असा तर तुमची आठवण कायम राहणार, लक्षात ठेवा मित्रांनो. छान असं रोपटं घेऊन जावा. अतिशय सुंदर अशी वेगवेगळ्या कुठली पाहिजे ती आपल्याला रोपटं मिळतात मित्रांनो. अशी खूप सुंदर मित्रांनो, अशी चाफ्याची पण तुम्हाला झाडे उपलब्ध आहेत. एक नंबर अशी एवढी मोठी 300 रुपये आवडीची मस्त अशी अतिशय सुंदर अशी झाडे आहेत मित्रांनो. वेगवेगळ्या प्रकारची तुम्हाला झाडे उपलब्ध मिळतील. तर नारळाची पण झाडे आहेत. अतिशय सुंदर ही सांताक्लोज झाडे आहेत. मस्त असा पिवळा पिवळा गुलाब पण मिळतोय मित्रांनो दोस्तीचा बघायला. अशी वेगळी छान अशी सुंदर झाडे आहेत. तुम्ही अवश्य हा विचार करा. तुम्ही कुठल्याही कार्यक्रमाला जाताना वाढदिवसाच्या दिन अशी सुंदर अशी झाडे घेऊन जाऊ शकता, रोपे तुम्ही. निसर्गाचा पण समतोल राहील आणि तुमची पण आठवण राहील. माझा हार काय दुसऱ्या दिवशी कचऱ्याच्या कुंडीतच आहे, लक्षात ठेवा. निसर्गाचा समतोल राखा. हवा शुद्ध हवा. तुम्हाला कधी कॉन्टॅक्ट करा या नंबरला. अशी कोरफडची पण झाडे आहेत मस्तपैकी अशी अबाधित सुंदर अशी तुळस पण लावू शकता तुम्ही. अशी वेगवेगळी झाडे तुम्हाला मिळतील. जास्वंदी, सांताक्लोज, छान कुंड्या पण असतात. अवश्य खूप सुंदर अशी झाडे वेगवेगळी आहेत. अवश्य सुंदर अशी मी दोन झाडे घेतलेली आहेत, खूप सुंदर अशी. हार वगैरे घेण्यापेक्षा अशी सुंदर झाडे घ्या व निसर्गाचा समतोल राखा. Thank you so much मित्रांनो.
आज मित्रांनो दक्षचा हॅपी बर्थडे टू you वाढदिवस आहे. आमचे मित्र अक्षय पाटील मेजर यांचा चिरंजीव दक्ष यांचा तिसरा वाढदिवस.
वाढदिवसानिमित्त दक्षला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा श्रेय जेंट्स पार्लर यांच्याकडून. डेकोरेशनचा व्हिडिओ केला आहे खास दाखवण्यासाठी. खूप छान डेकोरेशन केले होते मित्रांनो, आवडलं आम्हाला. मी आणलेलं गुलाबाचं रोप ते खास सुंदर दिसते बघा. इथं विषय हार्ड. व्हिडिओ कर म्हणत्यात, नको म्हणत्यात, कर म्हणत्यात, नको. थोडा केला बघा कसं लाजत्यात बघा व्हिडिओ करताना.
युवराजला पहिली रसमलाई जबरदस्त युवराज.
थोडा थोडा करूयाच म्हणलो. त्याशिवाय व्हिडिओ व्हायरल व्हायचा नाही. व्हिडिओ केल्याशिवाय कसा लाजतोय बघा.
अनेक वाटी घे रसमलाई. लाजू नकोस. मित्रांनो, आम्ही पण जरा सहकार्य करण्यासाठी आहे. मस्तपैकी आमटी वाढत आहे. आमचा युवराज इथं लाजत आहे. याला काय बघायला येत असल्या होत आहे.
पुन्हा एकदा दक्षला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.